मग कसं आहे पब्लिक स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तर तुम्ही इथे बघू शकता हा आहे आपला टोमॅटोचा प्लॉट आणि आज आपण इथे टोमॅटोला फवारणी घेणार आहोत तर पब्लिक इथे आपण तीन एकर टोमॅटोची लागवड केलेली आहे चला तर तुम्हाला फवारणीसाठी आणलेले औषधं दाखवतो तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण औषधं आणलेले आहेत तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी की आपण औषध प्रकारे टाकतो आणि किती मिली औषध टाकतो तरी आज आपल्यासोबत आहेत तुमचं नाव काय क्षीरसागर गोविंद क्षीरसागर गोविंद क्षीरसागर आपल्यासोबत आलेले आहेत आणि आज तुम्ही बघू शकता हे औषध काय आहे हे आळीसाठी आणि पोषिक म्हणजे टोमॅटो पोसण्यासाठी तरी टोमॅटोवर आळी पडली त्याच्यामुळं हे तुम्ही दिवस आळी पडत नाही तरी तुम्ही आत्ता बघितलंच की या औषधामुळे जे टोमॅटोवर आळी पडती त्या आळींचा नाश करण्यासाठी हे औषध वापरलं जातं तरी हे एकाच औषध आहे का खूप सारे तर दोन आहेत ना दोन औषध आहेत का हे पहिलं आहे हे पहिलं आहे तुम्ही ते बघू शकता एक पहिलं औषध आहे ब्लॅक म्हणून काहीतरी औषध आहे परत ह्याच्यामध्ये स्टिकर वापरला वा हे कशासाठी वापरता स्टिकर हे चिकटा चिपटून औषध बसण्यासाठी म्हणजे औषध पिकांवर बसावं त्यासाठी आणि हे काय आहे म्हणजे शेव सारखेच आहे हे कशासाठी वापरतात आळी मरते आणि ते बघू शकता ही शेव सारखी दिसत आहे पण ह्याचा खायचा विचार तुम्ही बिलकुलही करू नका तरी आपले दोन औषध झालेले आहेत आता तिसरं औषध तुम्ही टाकावं थोडं आपण पाण्याची ऍड करूयात हां चालते तरी आता हे काय स्टिकर्स टाकायला लागलात ना ह्याच्यामुळे तुम्ही जे औषध पवारता ते तुमच्या पिकांवर चिटकून जातं त्यामुळे हे कोणतंही औषध पवारलं तरी हे गरजेचं आहे ना हा टिकर वापरल्यासाठी हां कोणतंही तुम्ही औषध फवारा हे गरजेचंच आहे आणि हा एक पंप भरला तर इथं टोमॅटोचे किती बेड होतात त्यात सहा बेड होते आणि किती लिटरचा पंप आहे अठरा लिटरचा अठरा लिटरचा पंप आहे म्हणजे सहा बेड अठरा लिटरच्या पंपामध्ये होऊन जातात आणि हे टोमॅटोचं शेत आहे तीन एकर एक तीन एकरच आहे ना तीन एकर एक शेत आहे आणि तुम्ही ते बघू शकता आता इथे दहा पंप तरी इथे लागणार आहेत तरी आता हा पंप आपण पूर्ण भरून घेऊयात आता औषध वगैरे टाकलेले आहेत आणि औषध टाकताना आपण कसे पण औषध टाकू शकतो का सिरियल सिरियलने टाकावं लागतं म्हणजे मापून ते वगैरे टाकायचे आणि ते मापून तुम्हाला माप ते औषध म्हणजे दुकानावरूनच दिले का तुम्ही अंदाजे टाकतात दुकानावर दिलेले आहे ओके तरी आपले क्षीरसागर भाईया साहेब इथे पंप भरायचं काम करीत आहेत आणि त्यांची ह्या पिकासाठी खूप जास्त मेहनत चालू आहे तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला आता टोमॅटो दाखवतो कशा प्रकारे टोमॅटो आलेले आहेत आणि टोमॅटोवरची जर आळी पण दिसली तर तुम्हाला तुम्ही कारण की आता फवारणी सुरू झाली आहे त्या आळीमुळेच तर तुम्ही ते बघू शकता हे टोमॅटो आळीमुळे अशा प्रकारे झालेलं आहे तर याच्यामध्ये आळी आहे का तुम्हाला तुम्ही आड़ी ही, आड़ी ही तर ह्याच्यामध्ये अळी नाही कारण की ह्या अळी जी आहे तर टोमॅटो खराब करून गायब झालेली आहे तुम्ही बघू शकता इथे आणि कशा कशाप्रकारे खराब झालेला आहे तरी असे टोमॅटो सगळे होऊ नयेत म्हणून आपण इथे फवारणी घेत आहोत तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले कशा कशाप्रकारे आलेले आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगा थँक्स फॉर वॉचिंग